काल माननीय मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये स्पष्ट केलं, ना हनी आहे ना ट्रॅप आहे. हे केवळ जनतेच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करणे. जेव्हा बोलायला काही नसतं, विकासाचे काही व्हिजन नसतात, तेव्हा असं बोलून राज्याला भरकव भरकट भरकवण्याचं काम, भरकटवत ठेवायचं काम या ठिकाणी विरोधी पक्ष करतो आहे. विजय वडेट्टीवारांनी थोडं विधायक बोलावं. विजय वडेट्टीवारांनी शेतकरी, शेतमजूर या राज्याच्या महत्त्वाच्या प्रश्नावर त्या ठिकाणी बोललं पाहिजे. विरोधी पक्ष म्हणून विधायक भूमिका मांडल्या पाहिजे. विरोधी पक्ष म्हणून आपल्याला सरकारला काही चांगल्या सूचना दिल्या पाहिजे, चांगलं सरकारकडून काही बाबी करून घेतल्या पाहिजे. विरोधी पक्षाचं काम असतं सरकारकडून प्रश्न सोडवून घेणे जनतेचे. ते न सोडवता हनी ट्रॅप आहे, फनी ट्रॅप आहे, हे जे विषय काढून त्या ठिकाणी सभागृहाचाही वेळ, जनतेचाही वेळ खराब करतायत. मला असं वाटतं विरोधी पक्षाकडे काही नाही आहे. विरोधी पक्ष हा तीन भागात तुटला आहे. काल तर जी पत्रकार परिषद झाली विरोधी पक्षाची, काँग्रेसनी वेगळी घेतली, शरद पवार गटाने वेगळी घेतली, उद्धव ठाकरेंनी वेगळी घेतली. त्यामुळं जेव्हा विरोधी पक्ष दुभंगलेला असतो तेव्हा काही ना काही बोलावं लागतं म्हणून वडेट्टीवार बोलतात. मला वाटतं विकासाचं बोललं गेलं पाहिजे. या राज्याच्या जनतेला विकासाची आस आहे.